आज जी परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आणि नागपूर शहरात जी निर्माण झाली, जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे, त्याचा आढावा सकाळी 9:30 वाजेपासून आम्ही इथं घेतो आहोत. आणि त्या आढावाअंती असं वाटतं की आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये कुठेही लॉकडाऊन तर आम्ही करणार नाही, परंतु कडक असे नियमावलीची अंमलबजावणी या ठिकाणी करणार, त्या दृष्टीने आम्ही काही निर्णय घेतलेले आहेत. ते मी सांगतो आपणास की या ठिकाणी आम्ही जो निर्णय केला तो 7 मार्चपर्यंत या ठिकाणी आठवडी बाजार पूर्णपणे बंद राहील. 7 मार्चपर्यंत सर्व मार्केट बंद राहतील, परंतु ते शनिवार रविवारी सर्व मार्केट शनिवारी रविवारी बंद राहतील. हॉटेल व अत्यावश्यक सेवा वगळून हे करण्यात येईल. सर्व शाळा 7 मार्चपर्यंत शाळा, महाविद्यालय, कोचिंग क्लासेस बंद राहतील. नागपूर जिल्ह्यात शहरात कोविड केसेस वाढत आहेत, त्यामुळे कठोर निर्णय या ठिकाणी आम्हाला घ्यावं लागत आहेत. माननीय मुख्यमंत्री यांनी जाहीर केलेली मी जबाबदार मोहीम या ठिकाणी राबवणार आणि हॉटेल रेस्टॉरंटमध्ये 50% क्षमतेला परवानगी आहे, परंतु रात्री 9पर्यंतच ते सुरू राहतील, 9 नंतर बंद राहतील सकाळी 6 वाजेपर्यंत. आणि धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय कार्यक्रमसुद्धा 7 मार्चपर्यंत बंद असतील. मंगल कार्यालय, लॉन, रिसॉर्ट यांना दिनांक 25 फेब्रुवारीपासून 7 मार्चपर्यंतची बंद ठेवण्याची त्या दिलेले आहे. 2 दिवस आम्ही त्यांना क्लोजिंगसाठी दिलेले आहेत. कोविड सेंटर पुन्हा सुरू करणार आहोत. चाचण्यांचे प्रमाण वाढविणार. नागरिकांनी कुठलेही लक्षण आढळल्यास स्वतःहून टेस्टिंग करावी असं आवाहन मी या प्रसंगी करेल. गृहभेटीची संख्या वाढवून ILI, flu, सारीची तपासणी करण्यात येईल. नवीन हॉटस्पॉट्स जे झोन सुरू झाले आहेत त्यामध्ये ज्या इमारती आढळतील, लेन, मोहल्ला निहाय मायक्रो कॅन्टोन्मेंट झोन तयार करण्याचे आदेश या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत. आणि कोविड उपाययोजना दररोज विभागीय आयुक्त यावर बैठक घेऊन त्याची माहिती घेतील आणि ती माहिती या ठिकाणी सांगतील. या ठिकाणी अशा प्रकारचे आम्ही, कारण अनेक ठिकाणी आरोग्यावर ताणसुद्धा लोकांच्या येतो, त्याचंसुद्धा आम्ही हे प्रयत्न करतो आहोत की तो ताण कमी झाला पाहिजे. एकीकडे आपण सगळे खुले करून अर्थचक्राला गती देत आहोत, लोक बिनधास्तपणे नियम मोडून फिरतायत आणि दुसरीकडे आपण प्रशासन आणि एकूणच यंत्रणेच्या चाचण्या आणि रुग्णांचे जास्तीत जास्त संपर्क वाढवण्यास सांगत आहोत, हे बरोबर नाही. त्यामुळं प्रत्येकाने सामाजिक जबाबदारी ठेवून वागणे महत्त्वाचे आहे.
या प्रकारचं सुद्धा आवाहन याच ठिकाणी मी करू इच्छेन. आणि हे करत असताना मी सांगेन की करोनाची दुसरी लाट आहे जी आज आलेली आहे, यामध्ये करोना फार मोठ्या प्रमाणात स्प्रेडअप होत आहे, वाढतो आहे. मृत्यूची संख्या जरी कमी असली तरी पण त्याचं वाढण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. त्यामुळं या ठिकाणी मास्क न वापरणाऱ्या व्यक्तींवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे आणि सर्वांना आव्हान आहे की नियम पाळून नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं. प्रशासन आपल्या जीवितासाठी संपूर्णपणे या ठिकाणी कटिबद्ध आहे तुमची सुरक्षा करण्यासाठी आणि त्यामुळं हे सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी करतो. त्या शासकीय आणि खाजगी प्रयोगशाळांमध्ये पूर्ण क्षमतेचा वापर करून नमुना तपासण्या पाठवण्याचे आदेश दिले जात आहेत. आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत गृहभेटीद्वारे सुपर स्प्रेडर व सारीस रुग्णांचे सर्वेक्षण करण्याचे आदेश दिलेत. फ्लू सदृश रुग्णांची तपासणी करण्याचे आदेश दिले. आपल्याकडे ऋतू बदलतो आहे. ऋतू बदलत असल्यामुळं सुद्धा सर्दी, खोकला, ताप अशा प्रकारचे सुद्धा पेशंट्स आहेत, परंतु ते पेशंट आपलं नाव सांगतात परंतु पत्ता सांगत नाही, मोबाईल नंबर सांगत नाही आणि त्यांच्यातनं मग केसेस बाहेर येतात. या सगळ्यांना याद्वारे सूचना देण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारचे निर्बंध आजपासून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये लागू करतो.
सर, हिंदी में बताइए.